हॅलो, नमस्कार. तर आज दुपारच्या पाऱ्यामध्ये खूप ऊन लागत होतं, त्यामुळे आज मोहरी चोळायला आणलेली आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघा आणि नवीन कोणी असेल तर सबस्क्राईब करा.
हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ. तर सगळ्याजणी कशा आहात? सगळ्याजणी मजेत असाल. तर मैत्रिणींनो, गहू कापायला चालू आहे, पण त्याचबरोबर जी काही आपली गव्हामधली मोहरी आहे तर ती थोडी खूप ऊन लागू लागलं, पण झाडाखाली जास्त वेळ बसता येते म्हणून थोडी मोहरी कापली आणि नंतर ती मोहरी सावलीला बसून मी चोळण्यासाठी ही मोहरी कापत आहे. तर त्यासाठीच आता झाडाखाली जायचं आहे, ऊन लागायले, पण थोडी मोहरी घेतली, कारण मोहरीला थोडा जरी हात लागला तर मोहरी गळत होती, त्यामुळे ही मोहरी कापली मी थोडी आणि झाडाखाली बसून चोळून घेतली. तर मोहरीचा उपयोग म्हणाल तर मोहरी आपल्याला दररोजच आपल्या फोडणीमध्ये लागते, तसेच आणि हे ते खूप उपयोग पडतो. तर थोडी मोहरी काढलेली आहे, आणखीन बरीच मोहरी आहे आपली काढायची. फक्त हे दुपारच्या टायमामध्ये एवढं काम केलेलं आहे आपला गहू काढीत काढीत. तर सगळी मोहरी एवढी निघालेली आहे आणि माझी मोहरी काढायला चालू होती आणि ऊन फार होतं, तर एवढी निघालेली आहे. आता मी अशीच बांधून घरी नेणार आहे. नंतर घरी गेल्यानंतर सुपानं फटकून ही स्वच्छ होईल मोहरी आणि थोडी उन्हाला ठेवून नंतर भरणीमध्ये ठेवून देता येईल. तर तसंच मी बसले होते, तर आमचे आप्पा पण गहू बांधण्यासाठी हे केकताडाचे असे एक एक पानं काढत होते आणि हे नंतर सावलीला बसून आपण हे पूर्ण केकताडाचे एक एक अशा दोऱ्या काढल्यासारख्या काढल्या आणि नंतर पुन्हा आपण पूर्ण गहू ह्या केकताडाच्या त्या दोरीनंच बांधलेला आहे. तर आप्पा पण ऊन लागायले म्हणून आम्ही दोघं पण बसलो होतो आणि आप्पाचं ते काम होतं चालू आणि माझं मोहरीचं काम. तर अशा प्रकारे शेतामध्ये जर गेलो तर कामाला काही कमी नसते, सारखंच काही ना काहीतरी काम असते आपल्या शेतामध्ये. तर किती जरी ऊन असलं तरी शेतात काम करताना ऊन लागत नाही. वडायची आणि बांधायची असं आप्पाचं काम चालू होतं.
किती लय बकळ नाही कापलं मी.
तर तुमच्या इकडं कशाने बांधतात गहू नक्की कॉमेंट्समध्ये सांगा. आणि आम्ही तर केकतडानं बांधला आणि जिथं कुठं वल्ला गहू असेल, जास्त वाळलेला नसेल, तिथं आपानी गव्हाने पण गहू बांधलेला आहे.
हो कालची हो एक लावली दुसरी कालची.
तर कुठं केकतडाने आणि कुठं गव्हाने पण बांधलेला आहे. तर अशा प्रकारे इतक्या फिट पेंड्या आपाने बांधलेल्या आहेत. मी तरी कापताना थोडी इकडं तिकडं मूठ टाकत होते, पण आपण व्यवस्थितरित्या पूर्ण गहू बांधलेला आहे.
एका गव्हानं बांधलो आपण बोललं होतं.
तर
आता बांधायचं का केक तडान? आता बांधायचं का गव्हानच बांधायचं?
वल्ल असेल तर गव्हाणच बांध कॅप्टर तुटायला सुकू द्यावं.